आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अंबड तालुक्यात जिल्हा परिषद लघु पाटबंधारेचा तलाव आहे. या तलावाच्या सांडव्यामध्ये गावातीलच काही लोकांनी घरे बांधल्यामुळे या तलावातून वाहत जाणारे सांडव्याचे पाणी इतर शेतामध्ये जात आहे. त्यामुळे शेतीचे लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. हे अतिक्रमण हटवावे या मागणीसाठी येथील शेतकरी कुंडलिक विश्वनाथ हरिश्चंद्रे हे जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषणास बसले आहेत. ऐंशी वर्षाचे हे आजोबा माझ्या जीवाला धोका असल्याचेही ठामपणे सांगत आहेत. सन दोन हजार बावीसपासून ते जिल्हा परिषदेमध्ये वारंवार निवेदने, विनंती अर्ज आणि चकरा मारून आता थकले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेसमोर बाज टाकून त्यांनी आता आर या पारची लढाई सुरू केली आहे.
कुंडलिक विश्वनाथ हरिचंद्रे, मुक्काम पोस्ट ताडादगाव, तालुका अंबड. माझी अशी तक्रार आहे की अ, ताडादगाव संपत्ती पाचशे अडतीस संपत्ती क्षेत्रामध्ये अ, तिथं प्लाटिंग पाडून तिथं बांधकाम केले आणि त्याच्यावर मी वेळोवेळी तक्रार करून बावीस सात आ, बावीस सात दोन हजार बावीसला तक्रार अर्ज केला. तर आत्तापर्यंत अनेक वेळा मी अर्ज केले, तर आत्तापर्यंत हे उडवाउडीचे उत्तरं देतात आणि कोणतीच कारवाई करीना. अधिकारी चौकशीला नाटकं करून येतात आणि त्यांच्यासमोर ते प्लाटिंग विकणारे लोक त्यांच्यासमोर मला मारायला धावतात आणि हे याच्यापासून मला एक ना एक दिवस तरी धोका आहे. तरी माझी तक्रार आहे, ते अतिक्रम तिथलं उठा, तात्काळ उठा आणि त्या जागेवर पाचशे अडतीस गट नंबर एक हेक्टर पस्तीस आर संपादित झालेले क्षेत्र आहे, याच्यावर मोजणी करून तार कुंपण करून तिथं संपादित क्षेत्राची पाटी लावण्यात यावं.
तक्रार काय आहे तुमची? तुम्हाला काय अडचण आहे? ते संपादित करू नाही तर नाही करू.
आम्हाला अडचण म्हणजे आमचं पाणी जायची अडचण झाली तिथून, म्हणजे आम्हाला आमच्या घरात पाणी शिरलं ना.
किती दिवस झाले उपोषणाला बसलेत?
आता उपोषणाला आजच बसलो.
किती दिवस बसणार आहेत?
आता जोपर्यंत आमचा निकाल नाही लागत तोपर्यंत बसणार.
शासनाचं कोणी आलं नाही का?
हा, कोणी नाही आले. ते पाटबंधारेवाला ते साहेब आले, ते शेख साहेब आता ते म्हणले तुम्ही उपोषणाला बसता काहून, तुम्ही उपोषणाला बसू नका, त्याचं कोर्टात केस चालू आहे. म्हणलं मग कोर्टात केस चालू असली म्हणजे का त्याला घर बांधायला परवा नाही का त्याचं, का प्लाटिंग विकायला जागा आहे? हा, असे आम्ही आत्ताच त्यांना म्हणलो. आणि याच्यापासून माझ्या जीवितात धोका आहे. हा, तर उद्या माझ्या जीवात काही जर झालं तर याला जबाबदार हे अधिकारी लोक राहतील.